नमस्कार मित्रांनो, मी आलोय बजरंग चौकामध्ये नेहरू गार्डन समोर खास पकवान बिर्याणीचा स्वाद घेण्यासाठी. या बिर्याणीचं एक वैशिष्ट्य असं आहे की अकबर चाचा यांनी ही पकवान नावानं biryani सुरू केलेली आहे. ही अतिशय मशहूर अशी शहरामधली biryani आहे. त्यांचं हॉटेल होतं शहागंजमध्ये. चाळीस वर्षांचा त्यांचा हा अनुभव आहे biryani बनवण्याचा आणि नॉनव्हेज बनवण्याचा. मित्र हो, त्यांच्या हाताची टेस्ट ही अतिशय लाजवाब आहे. तुम्ही एकदा जर इथे याल आणि इथल्या बिर्याणीची, इथल्या पकवानाची, नॉनव्हेजची टेस्ट घ्याल तर तुम्हाला अन्य ठिकाणी जेवण करणं मुळीच पसंत पडणार नाही. ही जी biryani आहे, अजिनोमोटो यामध्ये बिलकुल वापर केला जात नाही. अतिशय क्वालिटीचा राईस, अतिशय क्वालिटीचे मसाले, यामध्ये कुठलंही केमिकल वापरले जात नाही. हा त्यांचा प्लस पॉइंट आहे. मित्रांनो, आपण जर आलात तर तुम्हाला इथं शुद्ध टेस्ट आपल्या परिवाराला चाखण्याची सुवर्ण संधी आहे. जरूर एकदा या बजरंग चौकामध्ये बिर्याणीचा, खिमाचा, नॉनव्हेजचा स्वाद घ्या. इथे विशेष म्हणजे तुम्हाला जे amlet आहे हे सुद्धा मिळतंय. तुम्ही नॉनव्हेजमध्ये इथे ऑफर करू शकता. zomato, swaigi वर सुद्धा उपलब्ध आहे. तुम्ही इथे येऊन पार्सल पण नेऊ शकता. आजकाल पार्सल विद्यार्थी असो किंवा कर्मचारी असो हे मागवतात. अ, शहरवासियांना पुन्हा असं आवाहन करू इच्छितो की जरूर एकदा या, इथलं हायजेनिक कंडिशन बघा. तुम्ही इथलं कंडिशन बघून, बिर्याणीची टेस्ट बघून तुम्हाला इथे नेहमी येणं आवडेल. नॉनव्हेजची काय टेस्ट असते ती तुम्हाला इथे आल्याच्या नंतर कळेल. एकदा आल्याच्या नंतर तुम्ही हमेशा इथं जेवण करणं पसंत करसाल. विशेष म्हणजे तुमच्या खिशाला परवडेल असे रेट इथे तुम्हाला उपलब्ध आहे. जर एखादी पार्टी करायची असेल किंवा पाच पन्नास लोकांचं जेवण करायचं असेल तर बिनधास्त हायजेनिक कंडिशनमध्ये तुमच्यासमोर biryani बनवून दिल्या जाते. इथलं तुम्ही किचन बघू शकता, इथलं कंडिशन बघू शकता, इथलं वातावरण बघू शकता. तुम्हाला घरामध्ये जेवण करण्याचा जो आनंद मिळतो तोच पकवान बिर्याणीमध्ये आल्याच्या नंतर आनंद मिळतो. मित्रांनो, आता तुम्हाला शहराच्या बाहेर नॉनव्हेज खाण्यासाठी जाण्याची गरज नाही. तुम्हाला शहरामध्ये बजरंग चौकामध्ये नेहरू गार्डनच्या समोर बिर्याणीचा स्वाद एकदम हंड्रेड पर्सेंट शुद्ध biryani चाखायला मिळणार आहे. जरूर एकदा या आणि इथल्या बिर्याणीचा स्वाद घ्या. अकबर चाचांच्या हाताची टेस्ट आपल्याला जरूर पसंत येईल अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.